Hello friend, job by study चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक नवीन वॅकन्सीबद्दल माहिती बघणार आहोत आणि आजची जी वॅकन्सी असणार आहे ती महाराष्ट्रासाठी असणार आहे. महाराष्ट्रातील मुलांसाठी आणि मुलींसाठी ही वॅकन्सी असणार आहे. तर सगळी जी वॅकन्सीबद्दल माहिती आहे आपण टोटल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार पंचवीसची वॅकन्सी आहे ती आता पडलेली आहे आणि त्याचे फॉर्मसुद्धा अप्लाय करणं स्टार्ट झालेलं आहे. तरी माहिती आपल्या मित्रांपर्यंत पोहोचा आणि बघू शकता सगळी काही जी माहिती आहे पंधरा हजार प्लस जागा आहे, वॅकन्सी आहे, पदसंख्या आपण इथे बघू शकता. पूर्ण जी डिटेलमध्ये माहिती आहे ती आपण लाँग व्हिडिओमध्ये बनवली आहे. त्याची ब-, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती व्हिडिओ पाहू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये पूर्ण काही माहिती दिलेली आहे. शॉर्ट व्हिडिओ आहे तर आपण थोडी माहिती फास्ट बघणार आहोत. तर बघू शकता आपण सगळी काही माहिती आपण डिटेलमध्ये दिली आहे. बघू शकता बारा हजार सहाशे सहाशे चोवीस पदं शिपायासाठी आहे. बघू शकता टोटल जागा ज्या आहेत पंधरा हजार प्लस जागा आहेत आणि युनिटनुसार आपण जागा बघितलेल्या आहेत. आपण बघू शकता युनिटमध्ये जागा आहे. तर याची माहिती आपण लॉंग व्हिडिओमध्ये दिलेली आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण थोडीच माहिती बघणार आहोत. आपण बघू शकता सगळ्या काही जिल्ह्यामध्ये वॅकन्सी आहेत आणि जिल्ह्यावाईज वॅकन्सी आहेत. परत जिल्ह्यावाईज वॅकन्सीची ऑफिशियल माहिती आपण बघणार आहोत. ऑफिशियल त्यांचं पी डी एफ जे आहे, कॅटेगरी वाईज जागा किती असणार आहे त्या ठिकाणी, त्या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांना किती जागा असणार आहे, खेळाडूंसाठी किती जागा असणार आहे, त्याच्याबद्दलसुद्धा आपण डिटेलमध्ये माहिती देणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जेवढे पण जिल्हे आहे आपण बघू शकता त्या सर्व जिल्ह्याची माहिती आपण लॉंग व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये बघणार आहोत. ऑफिशियल जी पी डी एफ आहे त्यांची ती बघणार आहोत. त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज जागा आल्या, त्याच्यामध्ये सगळे काही आरक्षण जागा आल्या आणि कोणत्या जॉ-, जॉब लोकेशनला कोणती जागा आहे त्याबद्दल पण आपण माहिती बघणार आहोत. आपण बघू शकता पोलीस शिपाई एस आर पी एफ त्यासाठी पण सुद्धा जागा निघाली आहे, तर त्याचीसुद्धा माहिती आपण लॉंग व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि ही जी माहिती आहे ही आपण एका व्हिडिओमध्ये ऑफिशियली बनवलेली आहे चांगली आणि लॉंग व्हिडिओमध्ये त्याच्यामध्ये ही सगळी काही माहिती डिटेलमध्ये तुम्हाला समजणार आहे व्यवस्थित. बघू शकता पंधराशे प्लस एस आर पी एफच्या जागा आहे, टोटलच्या जागा आहे पंधरा हजार प्लस जागा आहे. पात्रता बघू शकता बारावी पास आहे, बँडमॅनसाठी दहावी पास आहे आणि शारीरिक पात्रतासुद्धा आपण दिलेली आहे, बघू शकता. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये कमी टाईम असल्यामुळे आपण जस्ट तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो आहे की आता फॉर्म पण चालू झालेले आहेत. ही माहिती आपल्याला लॉंग व्हिडिओमध्ये भेटणार आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर तो लॉंग व्हिडिओ बघा, हीच माहिती त्याच्यामध्ये आहे, ऑफिशियल सगळी काही माहिती आहे. आणि तीस नोव्हेंबरपर्यंत तारीख असणार आहे, याच्या आधीच आपल्याला फॉर्म अप्लाय करायचे आहे. आता फॉर्म अप्लाय करण्यास स्टार्ट झालेले आहेत. ऑनलाईन जाहिरातसुद्धा आहे, ऑनलाईन पी डी एफसुद्धा आहे, जिल्हावाईज पी डी एफ आहे. तर जिल्हावाईज पी डी एफसुद्धा आपण बघणार आहोत प्रत्यक्ष कोणत्या ठिकाणी कोणती जागा आहे, किती जागा आहे. तर ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत पोहोचा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये.